मालेगावात 1.25 लाख नमोकार मंत्र सोहळा. श्री वर्धमान स्थानकवासी जैन श्रावक संघ आनंद दरबार मालेगाव यांच्या वतीने सुधर्म स्वामी धर्मसभा अंतर्गत 1 लाख नमोकार मंत्र जप महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. रविवारी दिनांक 3 रोजी सकाळी 8 वाजून 15 मिनिटांनी हा जप सोहळा संपन्न झाला. मेवडभूषण बहुश्रुत गुरुदेव श्री प्रतापमलजी म सा यांचे शिष्य पावन प्रेरणास्थान परमपूज्य गौतम मुनीजी म सा प्रथम यांच्या सानिध्यात तसेच परमपूज्य श्री वैभव मुनीजी म सा आदी परमगुरूंच्या मार्गदर्शनाखाली हा भव्य जप सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे सहभाग करणाऱ्या श्रावक श्राविकांसाठी विविध पारितोषिकांची योजना ठेवण्यात आली आहे.
मी अशोक अप्पा ओस्तवाल, मालेगाव श्री संघ श्रावक संघ तर्फे बोलत आहे. हा जो कार्यक्रम 1.25 लाखाचा नमोथुनमचा जाप ठेवला आहे, <clears throat> उपाध्याय प्रवर श्री गौतम मुनीजी महाराज प्रथम व वैभव मुनीजी महाराज प्रथम यांच्या सानिध्यात करण्यात आलेला आहे. इथं 1.25 लाख जाप नमोथुनमचा जाप केलेला असून इथं विश्वमध्ये जी उथलपुथल चालू आहे, विश्वमध्ये शांती व्हावी याकरता हा जाप केलेला आहे व पाणी पाऊस चांगला व्हावा आणि सर्व समाजाची भरभराट व्हावी हाच याच्या मागं उद्देश आहे.
कार्यक्रमाला कोण कोण आलं होतं?
कार्यक्रमाला आज सकाळी दादा भुसे, शालेय मंत्री महाराष्ट्र राज्य यांचे येऊन गेले असून त्यांनी या कार्यक्रमाला शुभेच्छा दिलेल्या आहेत.
प्रथम पारितोषिक 100 ग्रॅम चांदीचा शिक्का विजेता 1, द्वितीय पारितोषिक 50 ग्रॅम चांदीचा शिक्का 3 विजेते, तृतीय पारितोषिक 20 ग्रॅम चांदीचा शिक्का 20 विजेते, चतुर्थ पारितोषिक 10 ग्रॅम चांदीचा सिक्का 30 विजेते. या जप सोहळ्याच्या माध्यमातून अर्हत सिद्ध भगवानांचे स्मरण, आत्मकल्याणासाठी जप आणि धर्माराधना यांचे दिव्य वातावरण निर्माण होणार आहे.
ज्ञान, दर्शन, चरित्र यांचा संगम साधत प्रत्येक जीव कल्याणाकडे वाटचाल करावा हा या उपक्रमामागचा उद्देश होता. कार्यक्रमाचे आयोजन आनंद दरबार श्री वर्धमान स्थानकवासी जैन श्रावक संघ मालेगाव यांनी केले असून मधुबन कॉलनी, कलेक्टर पथ, संगमेश्वर, मालेगाव येथे या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. मोठ्या उत्साहात हा सोहळा संपन्न झाला. विश्वात शांती टिकून राहावी, अहिंसा नियमित राहावी याच उद्देशाने हा जप आचार्य भगवान आनंद श्रीजी महाराज, मर्दड केशरी मिश्रीमलजी महाराज, केवळ मुनीजी महाराज यांच्या महाराजांच्या जन्मजयंतीच्या निमित्ताने आयोजित करण्यात आला आहे. तन मनात शांतीसह देशात शांती नांदो, यामुळे घराघरात शांती नांदेल यासाठी अरिहंत आणि सिद्ध भगवानची यामुळे प्रार्थना केली जाते. या जपामुळे विश्वात शांती नांदण्यास मदत होईल. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
आप आज विश्व विनाश की ओर जा रहा है. विश्व में शांति बनी रहे, अहिंसा बनी रहे, उसीलिए यह जाप आचार्य भगवान आनंद ऋषि जी महाराज, मर्दर केसरी मिश्रीमल जी महाराज, केवल मुनि जी महाराज की जन्म जयंती के उपलक्ष्य में कर रखा गया है. हम यही भावना वाते, तन में शांति, मन में शांति, देश नगर घर घर में शांति, हर घर में सुख शांति का संचार हो, उसके लिए अरिहंत और सिद्ध भगवान की यह प्रार्थना की जाती है. इस प्रार्थना से जैन दर्शन के अनुसार, महावीर के अनुसार के कर्मों की निजरा होती है. जीव का जन्म मरण मिटता है और उन्हें ब्रह्म ज्ञान यानी केवल ज्ञान होकर वह मोक्ष में चला जाता है. आज देश में अहिंसा की बहुत बड़ी आवश्यकता है. आज हर देश में बलात्कार, मार पीट, काट, हत्या हो रही है. इनके मन में सद्भावना आवे, शांति आवे, इसीलिए हम लोगों ने मालेगांव श्री संघ के तत्वावधान में 1.25 लाख नमोत्थुणम का जाप कराया. यह जाप विश्व में शांति बना के रखे, इन्हीं मंगल भावों के साथ ओम शांति.